हाय मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. आज आपण चाललो आहे सकाळ सकाळ निमोण्याला. आज काय सकाळ सकाळ रनिंग केली लवकर आणि डायरेक्ट प्रतीकला घेऊन निमोण्याला आलो भाऊ. प्रतीक म्हणतो भाऊ मी नाही येत, मी जातो घरी, पण नाही भाऊ म्हणलं चल, मला जोडीदार नाही कोणी. आता ना बाबू इथं जत्रा कामाच्या पुलावर आहे. इथून आपल्याला जायचं आहे आता इकडं pan card आणायला. माझं तर pan card direct भाऊ निमोण्यातच येतं, शिरूरमध्ये येतच नाही. काय भानगडी काय माहिती. काय इथून टर्न आला आणि डायरेक्ट आपल्या गोलेगाव रोडला आलो. इथं गोलेगाव रोडची सुंदर अशी सकाळ बघितली आणि डायरेक्ट पुढच्या प्रवासाला निघालो. सकाळ सकाळी ना आज थंडी बिंडी काही नव्हती, तरी पण मग अंगात जर्किन टाकून होतो आम्ही तर. मग काही इथं आलो आपल्या तळडोबाच्या वाडीत. तळडोबाच्या वाडीत हे बघा भाऊ कशा बाहेर करल्या झोपड्या आहे. ह्या झोपड्या कशाच्या आहे भाऊ मी सांगतो तुम्हाला. इथं आहे ना मच्छी बिच्छी ना सगळं संध्याकाळचं विकीत आहे, त्यासाठी करून ठेवते भाई. याचं काय पेट्रोल संपलं काय ना भाई, तो डकलीत चाललं आहे. म्हणलं आपलं नाही संपायचं भाऊ. मग काय आलो आपल्या इथं निमोण्यामध्ये आणि निमोण्याचं मंदिर आणि ते बघा भाऊ कसलं भारी. आजूबाजूचा परिसर तर एक नंबर होता बा. सकाळ सकाळ असलं भारी वातावरण वाटत होतं ना, तर का नादच करायचं नाही बा. पोस्टमनला फोन केला तर पोस्टमन म्हणले भाऊ इथं ग्रामपंचायत पैसे थांब, मी येतो तिथं. म्हणलं तुम्ही का येतं काय नाही बा, म्हणलं तुम्ही येऊ सर, आम्ही मंदिर बघून घेतो म्हणलं. मंदिर तर काय आता लांबूनच बघावं लागेल. एक तर आम्ही सकाळ सकाळ रनिंग करून आलतो आणि त्याच्यामुळे आंघोळ पण नव्हती केली. मग काय आपलं pan card आलो आणि pan card घेऊन आपलं निघालो बघ घरी. इथं बघा भाऊ रस्त्यावर पाणी सांडलं, इथं लोकांना प्यायला पाणी नाही आणि इथं बारा अख्खा रस्ता वाला करून टाकलाय. यायला बघ मला निमोणे गाव पण कडकच दिसतंय बाजार. मग काय तुम्ही आपल्या व्हिडिओला घ्या लाईक करून तेवढं.